महाराष्ट्र जालना लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस जनतेचा कौल येथील जनतेच्या प्रतिक्रिया आता मराठवाडा किसान काँग्रेसचे मराठवाडा अध्यक्ष व जिल्हाध्यक्ष अंकुशराव घाटगे आहे आपण जालना जिल्ह्याच्या मा माध्यमातून काँग्रेसच्या माध्यमातून दोन शब्द बोलणार आहे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर कल्याण साहेब यांच्या प्रचारार्थ आज बाजार गेवराय ये सर्कल येथे बहुतांश गावामध्ये फिरलो शेतकऱ्यांच्या ज्या स शेतकऱ्यांना भेटलो त्यांच्या मनामनातील खासदार फक्त डॉक्टर काळेसाहेब आहेत आज लोकांची जी म्हणजे शेतकऱ्यांची जी अवस्था आहे यांनी एक कापूस यात्रा काढली होती बी जे पीने दोन हजार बारामध्ये त्यावेळेचा भाव सहा सहा हजार भाव होता यांनी आठ हजार भाव माग मागत होते आणि आज दोन हजार चोवीस चालू आहे सोयाबीनचे भाव चार हजार कापसाचे भाव सहा हजार या बी जे पी सरकारने शेतकऱ्यांना व बाकी सर्वच वर्गाला फक्त जे काही आश्वासनं दिली होती ही सगळी खोटी म्हणजे जुमलेबाज होती प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये आता माझ्या तर काही खात्यात आले नाही आज मी बरेच म्हणजे बहुतांश लोकांना विचारलं त्यांच्याही खात्यात कुणाच्या आले नाही आणि या भारताच्या गृहमंत्र्यांनी सांगितलं एका टी व्ही म्हणजे इंटरव्ह्यू देताना एका न्यूज चॅनलवर हे फक्त जुमलेबाजी असते म्हणे म्हणजे भाषणापुरते लोकांना फसवण्यासाठी हे त्यांनी स्वतः कबूल केलं आता परत भारतातील जनता त्यांच्या जुमलेबाज आश्वासनांना बळी पडणार नाही दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस या कालामध्ये रावसाहेब पाटील दानवे यांनी दोन हजार चारपासून पासून एकोणीसपर्यंत पर्यंत मताची आघाडी घेतलेली यावेळेस कल्याण काळे हे सुद्धा रिंगणात उभं आहे आता कल्याण काळे किती मता आघाडीवर घेतील